हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी जे काही तुमचे प्लॅन्स असतील, जे काही तुम्ही ठरवलं असेल ते सगळं काही तुमचं छान असं पूर्णत्वास जाऊ देत अशी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ छान इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा. तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतील, व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, माझे व्हिडिओ आवडतात का, हे सगळं काही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजचा व्हिडिओ छान असणार आहे. तर आज आपण करणार आहोत 1Kचं celebration, 1K special video असणार आहे. तर ॲक्च्युली खूप लेट झाला आहे आपल्याला, तर म्हणजे असं काही नव्हतं प्लॅन, अचानक ठरलं. आणि असं सेलिब्रेशन म्हणजे असं काही सेलिब्रेशन वगैरे नाही, फक्त आपलं एक छान असा केक आणलेला आहे आणि आता तो आता आम्ही कट करून घेणार आहोत. तर हेच फक्त छोटंसं, तर म्हटलं त्याच्यामध्ये तुम्हालासुद्धा, कारण सगळं काही तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. Gharchi Karbharin फॅमिली आपल्या सर्वांची आणि त्यासाठी ह्या सर्वांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणं गरजेचं आहे. त्यामुळे म्हटलं की सगळ्यांसोबत शेअर करावं, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आता आपण लगेच करूया सेलिब्रेशन. चला सगळ्यांनी पटपट जॉईंट व्हा.
भेटलं भेटलं. Happy birthday to you.
तर बघा अशा प्रकारे आम्ही चौघांनीच केक कट केला छानपैकी असा. आणि आरुने बघा तिला असं म्हणजे तिने स्टॉलवर जाताना कपडे घातलेले जे छान असे, ते आल्यानंतर तिने काढून टाकले. तिला म्हणजे असं काही टोचणारे फ्रॉक किंवा आपले असे जे आपण घेतो ना नेटचे वगैरे, तेवढ्यापुरते घालते एखाद्या कार्यक्रमापुरते, ते पण तिच्या जीवावर आल्यासारखं, नाहीतर ती लगेच काढून टाकते. ती फक्त जी काही शॉर्ट्स असते ती आणि वरती जे आपले स्लीप वगैरे असते तशामध्येच राहते. आणि तिला असं शॉर्ट कपडे खूप आवडतात, कारण गरम खूप होतं तिला आणि त्यामुळे ती जास्त कपडेच घालत नाही. घरी पण टी शर्ट पॅन्टच घालणं पसंत करते ना. Happy birthday to you, happy birthday dear Anish, happy birthday. तर गाईज अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेशन केलं, म्हणजे छोटंसंच काही नाही, कारण आत्ता स्टॉलवरून आलो, आल्यानंतर मग सगळं ते सामान ठेवणं, तयारी करणं, ह्याच्यामध्येच वेळ गेला. आणि आत्ता तुम्हाला सांगते 8:45 वाजले, म्हणजे आज थोडंसं लवकर आलो स्टॉलवरून, सगळं मटेरियल वगैरे घरात घेतलं. तर आता बघा फॅन बंद असल्यामुळे खूप असा घाम येतोय, गरम होते. तर आता सगळे बाहेर गेलेत, आत्ताच केक कट वगैरे करून घेतला. आणि असं जास्त काही नाही, आपलं घरगुती छोटंसं सेलिब्रेशन केलं. कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आजच्या दिवशी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुमच्या सर्वांमुळेच आज हा दिवस आम्हाला पाहायला भेटला. आणि लवकरच आपलं चॅनल पण मॉनिटाईज होऊ देत तुमच्या आशीर्वादाने, हेच मी सांगेन. आणि सर्वांना आणखीन एक विनंती की ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले त्यांनी आठवणीने बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुमचे कोणतेही व्हिडिओज मिस होणार नाही. सगळ्या व्हिडिओजची तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कारण ॲनालिटिकमध्ये चेक करताना मला कळतं की जास्तीत जास्त नोटिफिकेशन अजून म्हणजे तितक्या जात नाही आहेत. तर तुम्ही जर बेल आयकॉन क्लिक केलं नसेल तर नक्की क्लिक करा. आणि दुसरी एक गोष्ट अशी की व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहत जा. जो तुम्हाला कुठलाही व्हिडिओ आवडेल तो नक्की शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे आपलं लवकरात लवकर वॉच टाईम पण कंप्लीट होईल. वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर आपलं ऑब्वियसली चॅनल पण मॉनिटाईज होईल. तर हे सगळं तुमच्या आतापर्यंत जो तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम आणि तुमची सोबत आम्हाला भेटलेली आहे, ही अशीच कंटिन्यू राहू देत, शेवटपर्यंत असेच सोबत राहा एवढंच मी सांगेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आत्तापर्यंत जेवढा तुमचा सपोर्ट भेटलेला आहे, जेवढी तुमची म्हणजे बेस्ट विशेस असू देत किंवा मग जे काही प्रेम भेटलेलं आहे, तर तितकंच इथून पुढे जास्तीत जास्त भेटण्याची गरज आहे आम्हाला. इथून पुढे तुमच्या ॲक्च्युअल सपोर्टची खूप जास्त गरज आहे. त्यामुळे इथून पुढे पण असा छान सपोर्ट करत राहा, असेच कायम सोबत राहा. आपण एकमेकांच्या सोबतीने आपली ही gharchikarbharin ही फॅमिली खूप मोठी करूया, ग्रो करूया आणि एक वेगळी ओळख तयार करूया. आणि कसं असतं ना, फॅमिली म्हटलं की एक परिवार म्हटलं की जी आपली जवळची फॅमिली ही आपण म्हणतो आणि एकमेकांना आपण सपोर्ट करत असतो, एकमेकांना साथ देत असतो, सोबत असतो, त्यामुळे एकमेकांची ग्रोथ होत असते. तर आपण सुद्धा एक सगळे फॅमिली आहोत आणि ह्या फॅमिलीचं नाव आहे gharchikarbharin. तर हे एकमेकांच्या सोबतीने शक्य आहे. त्यामुळे एकमेकांची सोबत भेटल्यानंतर आपण खरंच काहीतरी मोठं अचीव करू. तर त्यासाठी तुमची सोबत असणं गरजेचं आहे. आणि फॅमिलीतली लोकं म्हटलं तर आपल्याला आपल्या चुका सांगतात, आपल्याला आपल्या चांगल्या कामासाठी ॲप्रिशिएट करतात. तर ते सगळं तुम्ही करतच असता वेळोवेळी, मला बऱ्याचदा सांगत असता माझ्या काही चुका असतील किंवा मग असा व्हिडिओज कर, तसे व्हिडिओज कर. तर आज एक त्यातली ही चूक जी मी करते, ॲक्च्युली काय झालं आहे की आता सगळं मी सामान वगैरे लावलं आहे आणि म्हणजे अरेंजमेंट केली आहे सगळी ह्याची सेलिब्रेशनसाठी थोडंसं आवरलं आहे इथलं जे काही पसार आहे. आणि मग तो ट्रायपॉड आहे ना, तो व्यवस्थित सेट होत नाही पटकन आणि आत्ता इतकासा वेळही नाही आहे, कारण तो स्लिपरी आहे आणि ह्याच्यावरतून टाईल्सवरतून स्लिप होतो आणि मग खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये ॲडजस्ट करायला. म्हणून मग मी आता तो हातामध्येच होल्ड करून बोलते कॅमेरा. तर थोडंसं जर हे होत असेल, शेक होत असेल तर थोडं ॲडजस्ट करून घ्या, समजून घ्या. आणि मी खूप प्रयत्न करते कितीही झालं तरी जास्तीत जास्त म्हणजे न हललं पाहिजे, कमीत कमी हललं पाहिजे, असं व्यवस्थित कॅमेरा पकडून बोलण्याचा प्रयत्न <laughs> करते आहे, तुम्हाला व्यवस्थित वाटावं यासाठी.
तर हेच की ही एक म्हणजे अशा बऱ्याचशा म्हणजे सजेशन तुम्ही दिलेलं आहे की अशा प्रकारे व्हिडिओज शूट कर, अशा प्रकारे कर किंवा हे व्हिडिओज कर, ते कर किंवा व्हिडिओची सुरुवात अशी कर, हे मध्ये टाक, ते मध्ये टाक, म्हणजे बरेचशा अशा म्हणजे तुमच्या सजेशन चाललेले आहेत आत्तापर्यंत. तर खूप छान वाटतं. तर असंच इथून पुढे सुद्धा व्हिडिओजला सपोर्ट करा आणि अशाच माझ्या काही चुका होत असतील तर त्यासुद्धा मला सांगा. नक्की मी म्हणजे छानपैकी म्हणजे ॲक्सेप्ट करेल आणि त्याच्यामध्ये सुधारणा करेल. आणि दुसरी गोष्ट की तुमच्या जर काही सजेशन्स असतील त्यासुद्धा मला सांगा की हे हे ॲड कर, ते ॲड कर आणि अशा टॉपिक्सवर व्हिडिओ बनव, तशा टॉपिक्सवर व्हिडिओ बनव, तरी त्या सगळ्या गोष्टीसुद्धा मी नक्की फॉलो करेल. तर नक्की मला तुम्हाला जे काही वाटत असेल ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि बस इतकंच. आणखीन आता काय बोलू आजच्या व्हिडिओमध्ये, इतकंच सांगेन, कारण काही बोलायच्या काही गोष्टी काही सुचतही नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की असा सपोर्ट राहू दे आणि तुम्ही खूप छान सपोर्ट केला त्याबद्दल खूप मनापासून सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद, कारण तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत आणि जर तुम्ही प्रेक्षकच नसाल तर आम्ही काहीच नाही आहे, एवढंच मी सांगेन. आणि जे काही यश आम्हाला भेटेल, आत्तापर्यंत भेटले, आता जे काही आता आमची जी वाटचाल चालू आहे, ज्या स्टेजला आम्ही आहोत ते सगळं तुमच्यामुळेच आहोत. आणि इथून पुढे सुद्धा जितकं काही सक्सेस भेटेल किंवा जितके काही गोष्टी अचीव होतील त्या सगळ्या तुमच्या सपोर्टमुळे आणि तुम्ही त्याच्यातला खूप महत्त्वाचा घटक असाल, एवढंच मी सांगेन. आणि हे कधीच आम्ही विसरणार नाही, नेहमी आमच्या हे स्मरणात राहील. आणि हे एक म्हणजे काय म्हणायचे, आमचा म्हणजे पूर्ण आता लाईफस्टाईलचा किंवा आमच्या पूर्ण जे काही हे आहे त्याचा एक अविभाज्य घटक ही आपली gharchikarbharin फॅमिली असणार आहे आणि शेवटपर्यंत राहणार आहे. त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही, नो डाऊट्स. आम्ही जेव्हा जेव्हा जे काही अचीव करू तेव्हा तुमचे ऋणी असणारच आहे, कारण तुमच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आमच्या लाईफमध्ये घडणार आहेत इथून पुढे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, आभार आणि thank you. असा सपोर्ट करत राहा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. असेच स्वस्त राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि असा सपोर्ट राहू देत. तर भेटू लवकरच नवीन ब्लॉग घेऊन. तर कसा वाटला आजचा एकंदर ब्लॉग, आजचा व्हिडिओ, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच तुमच्या बेस्ट विशेष आणि तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम, साथ सोबत सगळं काही अखंड राहू देत. तर चला बाय बाय. जास्त काही नाही आणि जास्त व्हिडिओ पण लांब होत नाही, इथेच एंड करते. Bye bye.